आणि आता बातमी आहे बुलढाण्यातून. राज्यातील जिल्हा परिषद शाळांना घरघर लागल्याचं पाहावयास मिळालंय. याच पार्श्वभूमीवर बुलढाण्यात वेगळ्या प्रकारची मागणी करण्यात येते. शाळांचे खासगीकरण करू नका असं म्हणत बुलढाण्यात एकशे पाच जोडप्यांनी महायज्ञ केलाय. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात निंबादेवी संस्थान निंबोळा येथे एकशे पाच जोडप्यांनी महायज्ञ करत सरकारला बुद्धी देण्यासाठी निंबा आईकडे साकडं घातले. राज्यातील जिल्हा परिषदांच्या शाळांची परिस्थिती पाहता शाळांचे खासगीकरण न करता सरकारी शाळांचा दिल्ली पॅटर्न राबवा, नांदुरा कृषी उत्पन्न बाजार समितीने सुरू केलेली शेतकरी कन्या पुत्र अभ्यासिका उपक्रम राज्यभर राबवा, त्याचबरोबर गाव तिथे अभ्यासिका सुरू कराव्या या मागण्यांसाठी नांदुरा परिसरातील नागरिकांनी सरकारला सद्बुद्धी सद्बुद्धी मिळावी म्हणून निंबाई समोर महायज्ञ करून साकडं घातले. आणि राज्यातील सरकारी शाळांमधील शिक्षणाचा सुमार दर्जा पाहता ग्रामीण भागातील विद्यार्थी विकासापासून वंचित राहत आहेत. सरकारने तात्काळ ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यावा यासाठी निंबोळा गावात असलेल्या निंबादेवी समोर एकशे पाच दाम्पत्यांनी एकाच वेळी महायज्ञ करून साकडं घातलंय. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज Maharashtra शासनाला जागवण्याकरता आगळा वेगळा उपक्रम राबवला जातोय. एकशे पाच जोडपे आज हा महायज्ञ जो आहे या ठिकाणी करतात. गेल्या काळामध्ये आपण पाहिलं की जिल्हा परिषदेच्या शाळांना घरघर लागलेली आहे. मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची मोठी गैरसोय जी आहे ती निर्माण होत आहे. मात्र नांदुरा शहरामध्ये नांदुराकरांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आगळा वेगळा उपक्रम राबवला, ज्यातून शंभराच्या वर विद्यार्थी जे आहेत ते आज शासकीय नोकरीमध्ये लागलेले आहेत. त्यामुळे नांदुरा कृषी उत्पन्न बाजार समितीने ज्या पद्धतीनं अभ्यासिका सुरू केलेली आहे त्याच धर्तीवर Maharashtra भरातील कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये या अभ्यासिका सुरू कराव्या. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या पद्धतीनं आतापर्यंत मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषद शाळा बंद करायचा निर्णय असेल किंवा मग या शाळांचे खासगीकरण करण्याचा निर्णय असेल, हा निर्णय मागे घेण्यात यावा या मागणीसाठी आणि शासनाचे डोळे उघडावे, शासनाला सुदबुद्धी यावी यासाठी नांदुरातील या निंबोळा गावात निंबादेवीकडे साकडं घालण्यासाठी आज तब्बल एकशे पाच जोडपी जी आहे या महायज्ञ या ठिकाणी करताना पाहायला मिळते. त्यामुळे शासनाने या संपूर्ण महायज्ञाची दखल घ्यावी यासाठी हा प्रयत्न केला जात असल्याचं या आयोजकांकडून सांगितलं जात आहे. मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बऱ्याचशा अडचणींचा सामना करावा लागतो आणि या अडचणी कुठेतरी दूर व्हाव्या हाच एक उदात्त हेतू घेऊन नांदुराकरांकडून हा महायज्ञ जो आहे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे सरकार या महायज्ञाची दखल घेईल का हे देखील आता पाहावं लागणार आहे. Praful Khandare, Jai Maharashtra news, Buldhana.